सोशल मीडियावर दररोज हजारो व्हिडिओ व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओ आपले मनोरंजन करतात तर काही आपणाला थक्क करतात. परंतु काही व्हिडिओ असे असतात जे आपणाला विचार करायला भाग पाडतात. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये अंटार्क्टिकामधील बर्फ वेगाने वितळत असल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओमध्ये अंटार्क्टिकामधील बर्फ वेगाने वितळताना दिसत आहे. बर्फ मोठ्या प्रमाणात वितळला तर जीवन जगणं खूप कठीण होऊ शकतं, कारण पृथ्वीच्या ध्रुवीय क्षेत्रात हजारो वर्षांपासून साठलेला बर्फ वितळून समुद्राच्या पाणी पातळीत वाढ होऊ शकते आणि त्यामुळे जगभरातील किनारपट्टीलगत असलेल्या भागाला धोका निर्माण होऊ शकतो. हे आपण अनेकदा ऐकत वाचत आलो आहोत. अशातच आता वेगाने बर्फ वितळण्याचा व्हिडिओ समोर येताच अनेक नेटक्यांनी भीती व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणारा अंटार्क्टिकामधील बर्फ वितळतानाचा व्हिडिओ पाहून अनेकांना धक्का बसला आहे. शिवाय बर्फ वितळणं थांबवलं नाही तर भविष्यात मोठा धोका निर्माण होऊ शकतो, असं अनेक नेटकरी म्हणत आहेत. या व्हिडिओवर अनेकजण वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. ट्विटरवर the fission नावाच्या अकाउंटवरून शेअर केले गेले आहे.